राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे नेते तथा महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे हे गुरुवारी खाजगी दौऱ्यानिमित्त सोलापुरात आले होते. दरम्यान अक्कलकोट मैदर्गी रोडवरील हेलिपॅड लँडिंग इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचं स्वागत करत त्यांना भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील बाप माणूस पुस्तक, लेखणी, निळी शाल पांघरून पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच यावेळी माजी आमदार अनिकेत सुनील तटकरे यांचा देखील किसन जाधव यांनी त्यांचा स्वागत करत सत्कार केला. 20 एप्रिल रोजी दिवसभरात सोलापुरात भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सोलापूर शहरामध्ये मोठ्या मिरवणूकमध्ये लाखोंच्या संख्येनं भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी सहभागी होत असतात. त्यानिमित्तानं मिरवणुका निघतात. त्याच अनुषंगानं तटकरे यांचा हा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माणिक कांबळे, वसंत कांबळे, दिनेश आवटी, महादेव राठोड आदींसह इच्छा भगवंतांची परिवाराचे पदाधिकारी व सदस्य आदींची उपस्थिती होती. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे तुळजापूर, अक्कलकोट, पंढरपूर या तीर्थक्षेत्र ठिकाणी आपल्या कुटुंबासोबत दाखल झाले होते. त्याच पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांचा इच्छा भगवंतांची परिवाराच्या वतीनं स्वागत करून सत्कार करण्यात आला.